नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती 2022 टेटच्या अगेन्स्ट फेज 2 चालू आहे. फेज 2 मध्ये विदाऊट इंटरव्ह्यूची लिस्ट लागून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस होऊन आता पुढची समुपदेशन प्रोसेस चालू झालेली आहे. जसं की गोंदियाची न्यूज आलेली तुम्ही पाहिली असेल. आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे सेकंड फेज मधल्या विथ इंटरव्ह्यू मुलाखतीची, ज्यामध्ये जवळपास अंदाजे 8,500-9 हजारापर्यंत जागा आहे विथ इंटरव्ह्यूला. आणि या ठिकाणी एका जागेसाठी जवळपास 3 विद्यार्थी क्वालिफाईड होता आणि एका विद्यार्थ्याला जास्तीत जास्त 10 ठिकाणी तुम्हाला इथे इंटरव्ह्यू द्यायला चान्स आहे, सगळ्याच ठिकाणी नाही आहे. म्हणजे लक्षात घ्या, सगळ्यांना चान्स मिळणार आहे, तसाही मुद्दा लक्षात घ्या. सो इथे इंटरव्ह्यूची यादी लागणार आहे, पण ती कधी लागणार आहे याच्याबद्दल बऱ्याच वेळेस पवित्र पोर्टलद्वारे माहिती पत्रिका किंवा प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे आणि आता असंख्य मुलांनी कॉल करायला चालू केलंय की ही यादी कधी लागणार आहे आणि त्या संदर्भातलं महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक पवित्र पोर्टलला येऊन धडकलेलं आहे. सो काय सांगितलं त्यांनी, नेहमीप्रमाणे काय सांगितलं ते थोडक्यात समजून घेऊया. तिकडे मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की ignite academy अपकमिंग ज्या CTT आणि TET exam येणार आहे त्यासाठीच्या बॅचेस आपण लॉन्च केला आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅचचे पेपर 1 पेपर 2 ची परिपूर्ण तयारी ह्या बॅचमध्ये होणार आहे. 2499 प्लस GST मध्ये बॅच ही बॅच असणार आहे. TET संदर्भातली सगळ्या वैशिष्ट्यासह ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. पहिल्या 500 विद्यार्थ्यांना फक्त ही फी लागू आहे, अदरवाईज तुम्हाला 2999 फी असणार आहे. सो लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करा, काही शंका असेल तर कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. बघा, 14/6 म्हणजे 14 जूनला आलेली उमेदवारांसाठीची सूचना आहे या पवित्र पोर्टलच्या वेबसाईटला आलेली. त्यामध्ये बघा, शिक्षक अभियोग्यता 2022च्या अगेन्स्ट ही प्रोसेस होत आहे, त्याच्याबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. बघा, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांतील शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदांवर भरती करण्यात येत आहे. कशाच्या अगेन्स्ट? 2022च्या अगेन्स्ट. दुसरा मुद्दा आहे, पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय या निवड प्रकारातील गुणवत्ता यादी दिनांक 21 मे 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू ऑलरेडी ते झालेली प्रोसेस बऱ्या प्रमाणात 90% प्रोसेस कंप्लीट झालेली तिथे. आणि आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे, मुलाखतीसह या निवड प्रकारातील गुणवत्ता यादीबाबत उमेदवारांकडून विचारणा होत आहे. याबाबत स्पष्ट करण्यात येते की गुणवत्ता यादी अंतिम करण्याबाबतची कार्यवाही पवित्र पोर्टल मार्फत सुरू आहे. सदर कार्यवाही पूर्ण होताच गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल व तशा सूचना पोर्टलवर देण्यात येतील याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता हे तर आम्हाला माहितीच होतं, तरी पण त्यांनी का दिलं? कारण असंख्य कॉल विद्यार्थ्यांचे पवित्राला जात आहे आणि विचारणा केली जात आहे की मुलाखतीसहची निवड यादी कधी लागेल.
आता विद्यार्थी मित्रांनो, पुढची प्रोसेस काय असणार आहे, तुमची निवड यादी लागणार म्हणजे आता बघा, निवड यादीमध्ये भरपूर मोठी प्रोसेस आहे. तुम्हाला माहिती आहे, शिक्षक भरती, तुमचे विषय, तुमचा वर्ग, तुमचं क्वालिफिकेशन सगळं बघून तुम्हाला मुलाखत अलोकेट करण्यात येते. याच्यात काही चुका होऊ नये म्हणून ही सगळी प्रोसेस थोडी लांबते, वेळ खाऊ आहे. सो लवकरच याची पण यादी प्रसिद्ध होईल, अपेक्षित आहे नेक्स्ट वीकमध्ये ही यादी प्रसिद्ध होईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ही यादी प्रसिद्ध झाल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते, पुढची प्रोसेस असणार आहे तुम्हाला मुलाखत. आणि मुलाखत तुम्हाला माहिती आहे 30 मार्कांची मुलाखत असते, 15 मार्क ॲक्च्युअली इंटरव्ह्यू असतो आणि 15 मार्क तुम्हाला शिकवण्यावर असते. आता मुलाखत कशी असते किंवा मुलाखत कशी होणार आहे, आतापासून कशी तयारी करावी या संदर्भात पुढचं सेशन माझं येणार आहे. सो पुढचं सेशन, पुढचं सिरीज मधला तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मुलाखतीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सो पवित्र पोर्टल बद्दलची ही माहिती आणि अपडेट केलेली आहे. सो पुढच्या आठवड्यात होप सो ही यादी लागेल आणि तुम्हाला इंटरव्ह्यूला जावं लागणार आहे. सो आतापर्यंतची अपडेट आहे, बाकीची अपडेट तुम्हाला पुढच्या व्हिडिओतून देतो. ignite academy भरपूर सारे कोर्सेस आपण रन करतो. अपेक्षित असला कोर्स तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता. ओके, तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.